Amravati महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता नेहरू मैदान येथून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीला हिरवी झेंडी दाखवून मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. तिरंगा रॅलीत अमरावती शहरातील मनपा शाळासह इतर शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. NCCच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा देशभक्तीपर घोषणा देत रॅलीत सहभाग घेतला. रॅलीत भव्य असा तिरंगा विशेष आकर्षक ठरला. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भव्य तिरंगा सांभाळून रस्त्याने मार्गक्रमण केले, तर विद्यार्थिनीने लेझीमद्वारे सादरीकरण केले. रॅली बस स्थानक मार्गे पोलीस आयुक्त कार्यालयाशेजारील पोलीस कवायत मैदानापर्यंत भव्य तिरंगा रॅली दाखल होऊन जल्लोषात समारोप करण्यात आला. मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्यासह पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी हवेत फुगे सोडण्यात आले. तर शेवटी पोलीस बांधवांनी बँड पथकाच्या माध्यमातून राष्ट्रगीत सादर करून भव्य तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. आयोजित रॅलीत अनेक मनपा अधिकारी कर्मचारी, पोलीस अधिकारी कर्मचारीसह शाळेतील शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
आज आपण हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रॅली आयोजित केली आहे आणि या रॅलीमध्ये आम्हाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर नागरिक, आपले स्टुडंट्स, इतर प्रत्येक घटकवरून लोक आज इथे उपस्थित होते आणि सगळ्यांची देशभक्तीची जी भावना आहे हे वाढ झालेली आहे या चांगली रॅली करण्यामुळे. आणि या प्रकाराची रॅली आपले केंद्र शासनाचे हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अमरावती शहरात हर घर तिरंगाचा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे.
राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याकरिता आपण आजच्या पिढीला काय संदेश द्याल?
माझा हेच संदेश आहे की आमच्या देशाची स्थापना म्हणजे जेव्हापासून आम्हाला इंडिपेंडन्स मिळाला तेव्हापासून आत्तापर्यंत आमच्या देशामध्ये प्रत्येक अपॉर्च्युनिटी, प्रत्येक रिसोर्सेस आपल्यासाठी अवेलेबल आहे. तर माझी सर्वांना फक्त हेच आव्हान राहणार, विनंती राहणार की देश बिल्डिंग म्हणजे नेशन बिल्डिंगमध्ये तुमचं जे योगदान आहे ते तुम्ही करूया आणि एक चांगले नागरिकच्या वतीने या शहराचा पण जे दर्जा आहे ते वाढ करूया. धन्यवाद.
Thank you. काय संदेश द्याल आपण हर घर तिरंगाचा या
हर घर तिरंगा या कार्यक्रमांतर्गत माननीय महापालिका आयुक्त आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी नेहरू मैदान ते पोलीस मैदान या ठिकाणी रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महानगरपालिकाचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, विद्यार्थी आणि पोलीसचे सर्व अधिकारी, अंमलदार सहभागी झालेले होते. आमच्या बँड पथकाने याच्यामध्ये सुंदर वाद्यवादन करून नागरिकांना एक ताल दिला आणि तिरंगाच्या सन्मानासाठी आम्ही या सगळ्या ठिकाणी रॅली काढलेली आहे. सर्व नागरिकांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा.
काय सांगाल, हर घर तिरंगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याकरिता आपण काय संदेश द्याल? काय?
अमरावतीमध्ये आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तसेच नागरिक यांनी सहभाग घेतला. असा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हर घर तिरंगा ही मोहीम 100% यशस्वी होत आहे आणि प्रत्येकामध्ये देशभक्तीची भावना आणखी वृद्धिंगत होत आहे. त्यामुळे माझी या हर घर तिरंगा योजना ही उत्कृष्ट असल्याबद्दल माझं वैयक्तिक मत आहे.
हर घर तिरंगा हा उपक्रम देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अमरावती शहरातसुद्धा अमरावती महानगरपालिका यांच्या विद्यमाने अमरावती शहरात नेहरू मैदान येथून भव्य असं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहू शकताय, भव्य असं तिरंगा ध्वज हातामध्ये घेत कर्मचारी जवानसुद्धा अमरावती शहरात या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि शाळकरी विद्यार्थ्यांचा मोठा हा उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. नेहरू मैदान ते पोलीस कवायत मैदानपर्यंत ही रॅली काढण्यात आलेली आहे. पोलिसांच्या बँड पथक सोबतच अनेक विद्यार्थी आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा या रॅलीमध्ये सहभाग घेतला आहे. येणारा 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवस संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे आणि याच निमित्त केंद्र सरकार वतीने एक हर घर तिरंगा या उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे. नक्कीच देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता पुन्हा सर्वांच्या मनात उजळून येऊया आणि येणारा हा 15 ऑगस्ट म्हणजे स्वतंत्र दिवस आपण सर्व मिळून साजरा करूया. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजित शृंगारी पात्रा, विदर्भ मतदार, अमरावती.